मराठी सिनेसृष्टीतील लोकप्रिय अभिनेत्री प्राजक्ता माळी ती तिच्या कामामुळे नेहमीच चर्चेत असते. तिने याच महिन्यात तिचा 36वा वाढदिवस साजरा केला. मात्र 36 वर्षीय अभिनेत्री प्राजक्ता माळी अजूनही सिंगल आहे. त्यामुळे तिचे चाहते देखील तिच्या लग्नासाठी प्रचंड उत्सुक आहेत. अशातच आता अभिनेत्रीने एका मुलाखतीत एका अभिनेत्याचं नाव घेत त्याला क्रश म्हटलं होतं. इतकंच काय तर तिने तिच्या आईला तुला हा जावई म्हणून चालेल का असं देखील विचारलं होतं. हा अभिनेता म्हणजेच वैभव तत्ववादी. प्राजक्ता माळीने एका मुलाखतीत सांगितलं होतं की मराठी अभिनेता वैभव तत्ववादी हा माझा क्रश आहे. इतकंच काय तर मी माझ्या आईला देखील विचारलं होतं की हा तुला जावई म्हणून चालेल का? हे ऐकून सर्वांना धक्का देखील बसला होता. यानंतर एका मुलाखतीत वैभव तत्ववादीला विचारण्यात आलं होतं की प्राजक्ता माळी असं म्हटलं होतं की तिच्या आईने तुम्हाला लग्नासाठी विचारलं होतं, तर हे खरं आहे का? यावर अभिनेता वैभव तत्ववादी म्हणाला, ही बातमी ना कधी माझ्याकडे आली आहे ना तिची आई कधी माझ्याकडे आली आहे, असं काहीच नाही. आम्ही एका चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान एकत्र लंडनला गेलो होतो, तेव्हा आमची खूप चांगली मैत्री झाली होती. पूर्वीसारखा क्रश राहिला नसल्याचं असं देखील त्याने या मुलाखतीत सांगितलं आहे. तर अभिनेत्री प्राजक्ता माळीबद्दल तुम्हाला काय वाटतं हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.